सावनेर तालुक्यातील पोटा येथील श्री संत फुटाणे महाराज संस्थान पोटा येथे श्री देवराव वनवे महाराज व संस्थानाच्या विश्वस्तांच्या मार्गदर्शनाखाली आध्यात्मिक वारकरी बाल संस्कार शिबिराची परंपरा असून मागील दोन वर्षाच्या कालखंडात कोरोनाचे संकट असल्याने सदर शिबिराचे आयोजनात खंड पडला, परंतु यावर्षी दिनांक पाच मे पासून पंचवीस मे पर्यंत एकवीस दिवसीय सुसंस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. शिबिरात श्रीमद भगवद्गीता पठण, श्री माऊलीचे हरिपाठ, अभंग, ओव्या, मृदुंग वादन, गायन, पालव्या व अभंगाच्या चाली आदींवर भर देऊन त्याविषयीची शिकवण व सविस्तर माहिती दिली जाणार. बालपणीच मुलांवर झालेले संस्कार त्यांच्या उन्नतीकरिता त्यांच्या येणाऱ्या भविष्यात वेळोवेळी कामी येत असतात. त्यांच्या उज्ज्वल भविष्याचा पाया बांधण्यात मदत करीत असतात. त्याकरिता त्यांना शिस्त, सदाचार, आचरण, सद्बुद्धी, कृतज्ञता व कर्तव्यदृष्टी, लहानांशी प्रेम, मोठ्यांचा आदर या सर्व गोष्टी लाभण्याकरिता या शिबिराप्रसंगी प्रयत्न सुरू आहे. त्याकरिता श्री देवराव महाराज वनवे नागपूर, अध्यक्ष संजय वंजार, सचिव चंद्रशेखर लांडे, संयोजक परसराम भड इत्यादी मिळून या सुंदर कार्यास चालना देत आहे. तसेच शिबिरात रोज बालकांच्या दैनिक आचरणावर भर दिले जाते. बालकांच्या चांगल्या आरोग्यासाठी व त्यांची शारीरिक क्षमता वाढण्याकरिता दररोज सकाळी सहा ते साडेसात दीड तास पतंजली योग समिती खापरखेडा यांच्या वतीने योग प्राणायाम, सूक्ष्म व्यायाम, सूर्यनमस्कार, आसने, योगासने आदींच्या सहाय्याने आपल्या शरीरास निरोगी व सुदृढ ठेवण्याचे सूत्रे खापरखेडा पतंजली योग समितीचे पालक संरक्षक अमरचंद जैन, मुख्य योग शिक्षक लक्ष्मण काळे, प्रतीक करंडे, रंगराव ठाकरे, वंदना इंगळे इत्यादी कार्यरत आहे. तसेच संयोजक शिक्षक रंजिता सोनवणे, अनिल कनोजे, पूनमचंद निनावे, ललिता वानखडे त्यांचे सहकार्याने सुरू आहे. पियुष झिंजुवाडिया, विदर्भ न्यूज, सावनेर.